नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी लगबग सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांनी एक स्फोटक कबुली दिली आहे. लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवणे ही एक मोठी चूक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अजित पवार आज तेरा ऑगस्टला एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. राजकारण हे पार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागे मात्र माझ्याकडून थोडी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, अशी कबुली अजित पवार यांनी दिली आहे. यासोबतच एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही, पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं, असंही ते म्हणाले. यावेळी अजित पवार यांनी दिलेली कबुली महाराष्ट्रातील बदलत्या राजकारणाची नांदी तर नाही ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.